अ, या ठिकाणी आम्ही पायी लॉंग मार्च काढला नारायणगड ते अ, ज्या ठिकाणून कारवाई झाली त्या ठिकाणून या आदिवासी शेतकऱ्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी निघालो. त्यानंतर या ठिकाणी मुक्काम झाला मध्ये एक आणि चौदा तारखेला प्रांत ऑफिससमोर या ठिकाणी येऊन आम्ही उपोषण चालू केलेलं आहे. तर या ठिकाणी हे गेंड्याचं कातडे असणारं सरकार आणि हे गेंड्याचे कातडे असलेलेच अधिकारी या ठिकाणी आम्हाला उपोषणाला बस बसायला सुद्धा यांनी या ठिकाणी अ, परवानगी दिलेली नव्हती. म्हणजे कालपर्यंत ह्या ठिकाणून तुम्ही इथून निघून जा, तुम्हाला उपोषण करायचा अधिकार नाही. ते पी आय तर डायरेक्ट म्हणे तुम्हाला अधिकारच नाही. अरे आम्हाला बा- म्हणजे आमची घरं मोडलीत आमची लोकांची. त्या ठिकाणी आजही बी फॉरेस्टचे अधिकारी जर ह्या आमच्या लोकांनी तिथे एखादी कोपी केली, एखादा बारदाना लावला तर लगेच ड्रोन येतात, ते लगेच अतिक्रमण काढून दिलं जातं. मग आम्ही कुठं जायचं? आज या ठिकाणी अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत ज्या गरजा आहेत ह्या शासनाने कलेक्टरच्या, तहसीलदाराच्या, प्रांताच्या माध्यमातून राबवायच्या असतात. मग आम्ही इथे येऊन बसलो की या ठिकाणी आम्हाला आमचा अन्न वस्त्र निवारा ही जी काही जबाबदारी आहे सरकारची तुमची, ती आमची आम्हाला पुरवा. तर या ठिकाणी ते आजपर्यंत मी म्हणतो साहेब, एक सांगावीशी गोष्ट वाटते की या ठिकाणी अं, म- जी माणसं येतात ह्या प्रांत कार्यालयामध्ये त्यांना आमची किव येते हो. या ठिकाणी एक पाण्यावाला आम्ही जे आरवाला आणत होतो, त्या बिचाऱ्याने इथे बघितलं का आमची दहा दहा रुपये पोरं का उरगणी करत होती, तर तो काय म्हटला, इथून पुढं सगळं पाणी फ्री तुम्हाला देतो. पाणीचं सुद्धा ते पैसे घेणार. काही लोक इथं आले, काही बघतात इथली परिस्थिती, तर नाश्ता बिष्टा देतात. या ठिकाणी आमचे ब्रिसा ब्रिगेडचे काय जे आदिवासी बांधव आहेत तांदूळ वगैरे घेऊन येतात. आपले संजय अ, भांगे यासारखे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी भाकरी आज आणल्या.
भांगे.
आणि या ठिकाणी हे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, मला प्रभाकरजी अ, बांगर ना, स्वाभिमानी शेतकरीचे जिल्हाध्यक्ष, या ठिकाणी आम्हाला हे छत दिलं, हे मंडप दिला.
स्वाभिमानी शेतकरी.
म्हणजे लोक मंडप सुद्धा नाही नव्हता आम्हाला.
म्हणजे मंडप पण नव्हतं का? उन्हातान्हात तुमचं उपोषण आंदोलन चालू आहे.
असंच म्हणजे बारदाना लावून चालू होतं. म्हणजे ह्या लोकांना मला हे सांगायचं की इथं येणारे जे काही गोरगरीब लोक आहेत त्यांना ह्या आदिवासींची किव येते, परंतु ह्या शासनाला यायना. या ठिकाणी मला वाटतं हे स- कोण आहे यांचं इथला आमदार दिलीप वळसे पाटील, मला वाटतं इथं त्यांचं ऑफिस आहे, मला आता माहिती कळाली.
दिलीप वळसे.
तर तो माणूस या ठिकाणी येत नाही. तो ज्या आदिवासींनी यांना मतं दिलेत त्या जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादीच्या त्या बेनकेने, तो सुद्धा या ठिकाणी आला नाही. त्या दिवशी मी ऑफिसला मुद्दामून त्यांच्या गेलो होतो की बाबा तुमच्या तालुक्यातली घटना आहे, तुम्हाला या लोकांनी मतदान दिलेलं आहे की काय अं, तुमचे साहेब आले नाही म्हटलं. त्यांचे पी ए होते ऑफिसला, ते म्हणे आमच्या साहेबांना माहितीच नाही. आणि त्याच्या अगोदरची बाईट इथं आल्यावर मला, मला कळलं की त्यांनी अशी बाईट दिली का ही रा केंद्र सरकार सरकारची कारवाई आहे आणि त्या ठिकाणी जर मी गेलो तर माझ्यावरही कारवाई होईल. अरे बाबा तू शिपाई आहेस का तुम्ही? या ठिकाणी आमदार लेवलचा माणूस आणि अशा जर तुम्ही अडाणीपणाच्या भाषा जर बोलत असाल तर हे चुकीचं आहे. आणि साहेब या ठिकाणी हे लोकांची जर तुम्ही पेपर बघितली तर वन दावे यांचे चालू आहेत. या ठिकाणी त्यांना वन दाव्याची मागणी म्हणजे तो दावा जर मंजूर व्हायचा असेल तर एक किंवा दोन पुरावे लिहायला लागतात. ह्या लोकांकडे अठरा अठरा पुरावे आहेत. दोन हजार पाच पूर्वीचे हे जे लोक आहेत ह्या लोकांकडे अठरा पुरावे आहेत.
अठरा पुरावे असे आहेत का दोन हजार पंच म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवचे पुरावे आहेत, पण तुम्ही दोन हजार पाचचा काय विचारता? आणि आदिवासींना पुरावा लागत नाही, म्हणजे या ठिकाणी कायदा सांगतो, यांनीच कायदे केलेले आहेत. हे जे काय जी आर आहेत, आदिवासी सोडून इतर समाज जर त्या वन जागेत जर राहत असेल तर त्याला तो पुरावा मागायचा अधिकार आहे. पण तरी पण यांचे दोन हजार पाचचा मागतात नाही, तर यांच्याकडे पंच्याण्णव पासूनचे पुरावे आहेत. आणि विशेष म्हणजे साहेब, या ठिकाणी सात तालुक्याचे या सात गावातली ही लोकं बसलेले आहेत, एकाही गावातल्या माणसाला या ठिकाणी वन दावा मंजूर होत नाही. आणि ही कारवाई करताना सुद्धा एकाच वेळेस सगळ्या तालुक्यात म्हणजे या गावांमध्ये चालू होती आणि या ठिकाणी कोणताही राजकीय माणूस या ठिकाणी भेटायला येत नाही. याचा अर्थ ही कारवाई ह्या लोकांच्याच सांगण्यावरून झालेली आहे. माझा या ठिकाणी अजित गटाच्या जे काही आता राष्ट्रवादीचा गट आहे इथं फुटून होऊन गेलेला आहे, त्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटावर आणि अजित पवार सरकारवर माझा या ठिकाणी आरोप आहे की तुम्ही आदिवासींना या ठिकाणी आदिवासींच्या मतावर हा गट तयार केलेला आहे पुणे जिल्ह्याचा. आणि जर या ठिकाणी ह्या आदिवासींना जर तुम्ही त्रास देत असताना साहेब, तुम्ही सरकारमध्ये आहेत, तुम्ही याची दखल घ्यायला पाहिजेत. आणि तुम्ही जर त्रास देत असताना तर हा हेच आदिवासी हे हेच आदिवासी तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही या ठिकाणी आम्ही या ठिकाणी काय करणार आहोत माहिती का? न आता लोकसभेच्या कधी पण आचारसंहिता आज लागणार आहे वाटतं, आम्ही बहिष्कार घालणार आहे. जर आमच्या लोकांना जर या ठिकाणी जर ह्यो न्याय भेटत नसेल तर महाराष्ट्रामधील सगळा आदिवासी समाज या सगळ्या निवडणुकीवर बहिष्कार घालेल. जसे जरांगे पाटलांनी या ठिकाणी कोणताही पुढारी गावात येऊ देणार नाही तसे बोर्ड लावले होते, त्याच पद्धतीचे बोर्ड आम्ही एकही कोणत्याच पक्षाचा म्हणजे माझ्या पार्टीचा सुद्धा आम्ही उमेदवार आमच्या आदिवासी पार्ट्यात येऊ देणार नाही, आमच्या आदिवासी वस्तीमध्ये येऊ देणार नाही.